Hello, hi friend, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असाच पुढे कंटिन्यू पाहत राहा. रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे, तर आजही घेऊन आलेली आहे. तर तुम्ही थंबनेलवरून किंवा टायटलवरून ओळखलेच असेल की आज आपण कोणती रेसिपी इथं बनवत आहे. तर चला तर मग वेळ न घालवता इथं आपण रेसिपीला आता आपण स्टार्ट करूया. हे तर मी काय केलंय, सर्वात आधी ही तर मी जवळपास आहे ना अर्धा किलो चिकन मागवलेलं होतं. तर ते चिकन आहे ना 2 ते 3 पाण्याने तर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आणि नंतर आपण काय केले, एक ब्रेड घेतलाय. ब्रेडला पण काय केले, पाण्यामध्ये डिप करून त्याचं पूर्ण पाणी असं काढून घेतले. ओलसर असं त्याचा गोळा तयार करून घेतलाय. आता मिक्सरचा जार घेतलेला आहे आणि त्याच मिक्सरच्या जारमध्ये काय केले, मोठं भांडच म्हणजे भेट घावतच नव्हतं, त्यासाठी काय केले, छोटं भांडं घेतलंय. आता इथं काय करणार आहे, 2 भागमध्ये ही जी पेस्ट आहे ना, आपण काय करणार ते बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी इथं थोडंफार 4 ते 5 चिकनचे इथं जे आहे ना तुकडे, ते इथे ॲड केले. खिमाच पाहिजे शक्यतो, पण तुम्हाला जर खिमाचं जमणारच नाहीये, म्हणजे ते रेसिपी आहे ना, ते शक्यतो तशी होणार नाही. तर त्यासाठी काय करायचे, असे मोठे तुकडे आणायचे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पण हो, ते कसे तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतरच कळेल. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे काही तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये काय केले, जर आपले अर्धा चमचा घेतलेला आहे लसणाची पेस्ट, अर्धा चमचा इथे घेतलेले आहे आल्याची पेस्ट. तर इथं मी काय केले, लसणाची आल्याची पेस्ट तर झालीच आपली घेऊन. तर दुसरी गोष्ट काय केले, एक छोटा म्हणजे कांदा आहे ना, ते थोडासा घेतलाय. त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची ॲड केलेली आहे. हिरवी मिरची म्हणजे तुमच्या टेस्टनुसार करायचे, कारण आपण थोडंसं ह्याचे काय करणार आहे, लाल तिखट पण म्हणजे जे काश्मीरी लाल तिखट आहे ना, ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर थोडीशी कोथिंबीर पण ॲड केली आहे. धना पावडर 1 चमचा घेतलेला आहे. काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. आणि त्याच्यासोबतच काय केले, जी चवीपुरतं मीठ ॲड केले, कांदा थोडासा ॲड केलेला आहे. आणि त्याच्यासोबतच चाट मसाला पण मी ते जवळपास 1 चमचा ॲड केलेला आहे. तर आपण काय करणार आहे, ब्रेड पण आपण जे भिजून घेतलेला आहे ना, ते पण त्याच्यात ॲड करायचं आहे आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. तुम्ही पाहिलंच असेल कशा प्रकारे जे आहे ना, एकदम पेस्ट अशी तयार झालेली आहे. पेस्ट नाही म्हणता येईल, चांगला असा डो तयार झालाय. आपल्याला काय करायचंय, पूर्ण म्हणजे 2 भाग करून घेतलेत ना मी, म्हणजे आधी पण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं, नंतर पण करून घेतलं आणि ते एकत्र केलं. आणि तुम्ही तर पाहू शकता कशा प्रकारे परफेक्ट असं झालेलं आहे. आणि व्हिडिओ खूप मोठा झाला होता, कारण त्याला कसं असतं की आपण व्हिडिओ किती पण मोठा बनवू शकतो, पण ऑडियन्स काय करतात, बघायला कंटाळा करतात. त्यासाठी जेवढ्या टायमिंगमध्ये असतं तेवढंच टायमिंगमध्ये हा व्हिडिओ इथं मी बनवलेला आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की ते मी काय केले, एक टिक्की बनवून घेतली आणि इथं मी काय केलं, मोजरेला चीज घेतलेला आहे. तर तुम्हाला जर आवडत असेल चीज तर ह्या टिक्कीमध्ये तुम्ही ॲड करू शकता किंवा स्किप करू शकता. तर इथं मी काय केले, ऑप्शनल आहे. तर काय करायचंय, इथं मी काय केले, टिक्की बनवून घेतली, थोडंसं मोजरेला चीज ॲड केलं, जेवढ्या मला शेपमध्ये हवं आहे, जेणेकरून आपल्या पराठ्यामध्ये ते बसेल त्याचप्रमाणे टिक्की बनवायची. थोडंसं लक्षात घ्यायचे. आणि नंतर काय केले, टिक्की आपली म्हणजे लगे-लगे होत नाही, तुम्हाला तर माहिती आहे. चिकन जे आहे ना, तर आतमध्ये शिजलेलं पाहिजे. त्यासाठी मीडियम गॅसवर, सॉरी, कमी गॅसवरती काय करायचं आहे, आपल्याला टिक्की ती चांगल्यापैकी शिजून घ्यायची आहे. त्याला झाकून पण ठेवायचे. ते तिकडं शिजत आहे, पण दुसरीकडे मी काय करते, आपल्याला पराठा बनवायचा, लच्छा पराठा बनवायचा ना, त्याच्यासाठी मी इथं पीठ घेत आहे. आणि जर तुम्हाला पीठ किती हवे ते तुमच्यावरती आहे. पण इथं मी काय केले, 1.5 वाटी नाही तर मी घेतलेला आहे मैदा. आणि शक्यतो काय करत जा, मैदा आहे ना ते चाळूनच घेत जा. मी प्रत्येक वेळेस चाळूनच घेते. इथं तुम्ही पाहू शकता. इथं मी काय केलंय, चवीपुरतं मीठ ॲड केलंय आणि मीठ ॲड केल्याच्या नंतर त्याच चमच्याने 1 चमचा मी फक्त इथं घेतलेला आहे साखर. आणि साखर घेतल्याच्या नंतर 1च चमचा इथं मी घेतलेला आहे तेल. जर तुम्हाला जर तेल म्हणजे टाकायचं नसेल तर तूप टाकायचं असेल तर तुम्ही तूप पण 1 चमचा घेऊ शकता. आपल्याला हे पीठ काय करायचं, जसं जेणेकरून आपण प्रत्येक वेळेस म्हणजे रोज काय करतो, गव्हाचं पीठ कसं मळतो तशा प्रकारे आपण हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. आणि थोडं-थोडं पाणी टाकायचं. असं नाही पण गरम पाणी टाकायचं वगैरे आहे का, तर नाही. काय करायचं, तर नॉर्मली आपलं जे पाणी असतं तेच घ्यायचं आहे. आणि ही जी रेसिपी आहे ना, तर ही दुबईची स्पेशल रेसिपी जी जेणेकरून ही खूप व्हायरल व्हायरल झालेली आहे. तर म्हटलं ठीक आहे, चला आपण पण ह्या आपल्याकडे हे ट्राय करून पाहूया की कशा प्रकारे ही रेसिपी बनते. त्यासाठी मी खूप मोठी रेसिपी आहे, तर ही काय सांगू तुम्हाला, एडिटिंग करताना प्रॉब्लेम आलाच आला, पण जेणेकरून ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत प्रत्येक डिटेल्स जाईल ही पण लक्षात ठेवले, म्हणून ही रेसिपी मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि हो, जेवढं होईल तेवढं <laughs> पुढं पण शेअर करा. तुम्ही तर पाहिलं असेल की आपला एक डो चांगल्यापैकी तयार झालाय आणि टिक्की पण चांगल्यापैकी अशी क्रिस्पी वगैरे झालेली आहे, आतपर्यंत शिजलेली गेलेली आहे. ते आपण काय करूया, फटाफट आहे ना एका प्लेटमध्ये ही टिक्की आहे ते काढून घेऊया. बाकीच्या पण आहेत ना ते पण आता म्हणजे हे तेलामध्ये फ्राय करायसाठी ठेवलेत, पण आता ते साईडला ठेवूया.
आणि काय इथं केलंय तुम्ही पाहू शकता. इथं मी काय करते, जे पीठ आहे ना, तर हलक्या हाताने ना चांगल्यापैकी त्याला मळून घेते आणि थोडंसं पिठी घेतली आहे. मला ना खूप असं चिकट पीठ आवडत नाही, तर त्यासाठी मी काय केलंय, थोडीशी पिठी घेतली आहे. आणि पिठी म्हणजे जे आपला मैदा आहे तेच थोडासा घेतलाय, म्हणजे जेणेकरून चांगल्यापैकी पातळ पोळी पोळी ना लाटता येईल अशा प्रकारे मी काय करते, लाटून घेतीये. आणि आता ही फटाफट आहे ना, जेणेकरून जेवढी होईल तेवढी मोठी बनवायची, जेणेकरून आपला जी लच्छा पराठा आहे ना, ते चांगला व्यवस्थित होईल. आणि काय करायचं, आता लाटून तर झाली आहे. आता काय करायचं, सुरीच्या साहाय्याने, तुमच्याकडे पिझ्झा कटर असेल ना, त्याने पण इझिली ते काय होतं की कट होतात. आता मी काय करते, फटाफट ना हे सगळे लच्छे ह्याचे कापून घेते. तुम्ही तर पाहिले असेल की जेवढे पातळ कापले गेले ना, तेवढे आपले मस्त असे पराठे होतात. तर आपल्याला आता काय करायचंय, ज्यावेळेस आपण एक त्याचा डो तयार करू ना, म्हणजे लाटायला हाताने प्रेस करणार आहोत ना, तर काय करायचं माहिती आहे का, ह्याला ना तेल लावून घ्यायचं, हे एकमेकाला चिकटत नाही. वाटलंच तर तुम्हाला ह्याच्यावरती तुम्ही काय करा, थोडासा मैदा पण असं म्हणजे टाकू शकता. तर काय करायचंय, चिकटत नाही हे लक्षात घ्यायचंय. तुम्ही जेवढं त्याला तेल लावताना तुमचे तेवढे लेयर्स येतील. आता तुम्ही हे कशा प्रकारे मी ह्याला आकार दिला हे तुम्ही लक्षात ठेवा. एकावरती एक काय ठेवायचे, की जेणेकरून काय होतं, त्याचा वरचा भाग वर राहतो, खालचा भाग खाली राहतो. आता हे लाटायचं नाहीये, फक्त आपल्या हाताच्या साहाय्याने त्याला गोल राऊंड शेप द्यायचा आहे. आणि कसं असतं की ह्याला असं हाताच्या साहाय्याने जर दाबलं गेलं ना, तर ते लेयर आपोआप बाजूला होतात आणि व्यवस्थित होतात. आता मी काही मोठे बनवलेले नाही, माझी टिक्की ज्या साईजची आहे त्याच टिक्कीसाठी मी काय केले, तेवढेच पराठे बनवले आहे. तर इथं मी काय केले, तवा घेतले, तव्यावरती थोडंसं ऑइल जे आहे ते इथं लावून घेतले, जेणेकरून आपला जो पराठा आहे ना, तर तव्याला चिकटला जाणार नाही आणि लेयर आहे ते व्यवस्थित निघतील. ते थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं पाहू शकता कशा प्रकारे आपल्या जे लच्छा पराठा आहे ना, एकदम क्रिस्पी क्रंची वगैरे झालेला आहे. अशाच प्रकारे पाहिजे. त्याची दोन्ही बाजू जी आहे ना, ते चांगल्यापैकी म्हणजे शेकून घ्यायचे आहेत. आणि फायनली माझे जे लच्छा पराठा आहे ते पण झालेत. तर तुम्हाला जर समजा कोणची चटणी वगैरे बनवायची असेल तुम्ही बनवू शकता. तर फायनल पण मी तर काय केलं माहिती आहे का, इथं मी काय केलं, टोमॅटो केचप घेतले आणि ऑलरेडी माझ्याकडे ना चिंचाची पण चटणी होती ना, ती थोडीशी लावून घेतली, कारण चटणीशिवाय तर हे पराठा म्हणजे हेच नाहीये. तर <laughs> माझी एकदम फायनली रेसिपी आहे ती पण मी इथं झालेली आहे. तर टिक्की तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे वगैरे झालेली आहे. आणि ही दुबईची व्हायरल रेसिपी, फेमस रेसिपी आहे. तर ही तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा.